दुसरा ह्या कापूस टिकवण्यामधला असणारा जो व्यवहारिक भाग आहे तो व्यवहारिक भाग या ठिकाणी की पिकिंगला कापूस वेचायला माणसं मिळत नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. आणि आत्ता सध्याचं असणारं जे रेट आहे त्या रेटमध्ये शेतकऱ्याला परवडत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही शासनाला असताना प्रपोज असं करतोय की नाहीतरी EGS महाराष्ट्रातलं नरेगा महात्मा गांधी योजना ती वेगळी, पण महाराष्ट्रातली असणारी EGS जी आहे त्याचाही आज फंड कलेक्ट केला जातोय. त्याचाही टॅक्स हा नोकरीमध्ये जो आहे, सेल्फ एम्प्लॉयमेंट जो आहे, वकील डॉक्टर म्हणून आहे, तो सगळेजण भरतात आहेत, तो वर्षाला 32,000 कोटीच्या आसपास आहे अशी परिस्थिती आहे. आम्ही शासनाला असं सुचवतोय त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, किंवा उद्या शासनाने इम्प्लिमेंट केलं नाही आणि कदाचित आमचं असणारं सरकार आलं तर आम्ही ते इम्प्लिमेंट केल्याशिवाय राहणार नाही. जो कापूस वेचणारा आहे त्याचं रेकॉर्ड केल्या जाईल व्हिडिओकडे आणि EGSच्या फंडामार्फत शेतकरी त्याला पिकिंगचा रेट काय देतो हा वेगळा आहे, पण शासन त्याला ज्याला आपल्याला म्हणता येईल की एका किलो पाठीमागे म्हणजे 1 किलो असेल, क्विंटल असेल, त्यांनी जो वेचलेला असेल त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्याला आम्ही असताना 5 रुपये शासनाकडून EGS मधनं सप्लिमेंटरी मजुरी म्हणून त्या ठिकाणी असताना देण्याचा आम्ही असताना प्रस्ताव त्या ठिकाणी करतो.